श्री स्वामी समर्थ मित्रांनो. ठरलं तर मग मालिकेत आता पुन्हा एकामागोमाग एक अशा घडामोडी झटपट घडताना दिसणार आहेत. मित्रांनो, काही दिवस आधी आश्रम केस म्हणजेच मधुभाऊंच्या केस संदर्भात घडामोडी झपाट्याने घडत असलेल्या दिसत होत्या. प्रिया आणि साक्षीची मैत्री आणि सगळे देण्याघेण्याचे व्यवहार अर्जुनने कोर्टासमोर मांडले होते. त्यानंतर केस लगेच सॉल्व्ह होणार असं वाटत असतानाच फॅमिली ड्रामा पुन्हा काही दिवस मित्रांनो तुम्हाला दिसला. तो तितकाच महत्त्वाचा होता, कारण सुभेदारांच्या घरात जे प्रकरण प्रियाच्या बाबतीत घडत आहे ते आता अति वाटू लागलं होतं. म्हणूनच आता कुठेतरी सायली सुभेदारांच्या घरी पहिल्यासारखी आपले स्थान निर्माण करू शकेल का हे दाखवण्यासाठी काहीसा प्रयत्न त्यांनी केला होता आणि त्यात आता यश देखील तिला मिळताना दिसत आहे. कारण आता कुठेतरी सायली योग्य सून आहे हे प्रतापरावांना तर आधीच पटलं होतं, पण आता कुठे ना कुठे कल्पना आणि पूर्णाजी देखील ॲक्सेप्ट करत आहेत. पण त्याला देखील वेळ लागेल, कारण लगेच जर सायलीला ॲक्सेप्ट केलं तर ड्रामा घडणारच नाही ना, आणि मग सायली गोड होईल आणि प्रियाला घरातून बाहेर काढतील, मग मालिकेत काही दम राहणारच नाही. असो तर मित्रांनो, आता मालिकेत मोठा ट्विस्ट आलेला पाहायला मिळणार आहे. सध्या दामिनी देशमुख रड्याचा डाव खेळताना दिसत आहे. करणारच ना मित्रांनो ती तशी, कारण एकही केस न हरलेली वकील आता तिला स्वतःला वाटू लागलंय की अर्जुन सुभेदार समोर आपण आता काही टिकणार नाही बाबा. त्यामुळे काही ना काही करून आता अर्जुन सुभेदाराचं लक्ष विचलित करा आणि त्याला काहीही पुरावे नाही मिळणार आणि केस वीक होईल आणि मग तो ही केस हारेल, असे आता डाव टाकायला पाहिजेत. म्हणून तर आता बिंडोक महिपतसोबत मिळून जो फासा टाकलाय तो पण आता फसताना दिसणार आहे. मित्रांनो, सध्या दामिनी आणि महिपतने मिळून आश्रमात अजून एक खून शोधून काढून त्याचा खापर मधुभाऊंवरती फोडला आहे. पण आता त्यांचा डाव मित्रांनो त्यांच्यावरच भारी पडताना दिसणार आहे. मधुभाऊंना अटकपूर्व जामीन तर मिळाली आहे, पण हे कोणी उकरून काढलंय याच्या आता मुळाशी जाण्याचा अर्जुनने ठाम निश्चय केलेला आहे. त्यामुळे अर्जुन आता हे सगळं शोधून काढणारच. मित्रांनो, आता दामिनी डोक्यावरती हात मारून घेताना दिसणार आहे. कुठून दुर्बुद्धी सुचली आणि या महिपतची केस घेऊन मी शेण खाल्लं असं आता तिला होणार आहे. तर मित्रांनो, आता असं घडताना दिसणार आहे की अर्जुन आणि चैतन्य या केसबद्दल माहिती गोळा करू लागला आहे. ज्यांनी या गोष्टीची खबर पोलिसांना दिली त्या मुलाला म्हणजेच महेंद्रला भेटल्यावरती आता अर्जुनच्या डोक्यात ट्यूब पेटते. जेव्हा महेंद्र सांगतो की मी कुत्रं फिरवायला इकडे गेलो होतो आणि तिथे ते कुत्रं बघून भुकायला लागलं, त्यामुळे मला गडबड वाटली आणि मी पोलिसांना त्याची खबर दिली.
तेव्हा अर्जुन बोलतो, तू खोटं बोलणार तर तू या केसमध्ये चांगलाच अडकणार आहेस. तो गडबडतो, मी कशाला फसवणार, मी कशाला फसणार, मी काहीच केलेलं नाही आहे. पण मित्रांनो, अर्जुनने त्या बॉडीची फॉरेन्सिक टेस्ट केलेली असते आणि अर्जुनला शंका असते की याआधी जेव्हा अर्जुन आश्रममध्ये पुरावे गोळा करायला आला होता तेव्हा बागेमध्ये मागच्या साईडला एक शर्ट सापडला होता. तो कदाचित शर्ट याच डेड बॉडीचा असावा असं आता अर्जुनला वाटू लागला आहे. आता अर्जुन या केससाठी किल्लेदारची हेल्प घेण्याचा विचार करतो. तो किल्लेदारला फोन लावतो आणि बोलतो, सिनियर, मला तुझी एका गोष्टीसाठी हेल्प लागणार आहे. सध्या एक केस ओपन झालेली आहे, आश्रमामध्ये डेड बॉडी सापडली आहे. तेव्हा किल्लेदार बोलतो, हो, त्या केसचं प्रकरण माझ्या कानावरती आलेलं आहे. सिनियर, मी त्या बॉडीची फॉरेन्सिक टेस्ट केली आहे आणि त्या टेस्टचा रिपोर्ट असा आला आहे की आणि त्या रिपोर्टमध्ये असं लिहिलेलं आहे की हा मृतदेह 3 महिने आधीचा आहे, म्हणजे 3 महिने आधी याचा खून झाला आहे आणि हा 3 महिने आधीच या गार्डनमध्ये पुरण्यात आलेला होता. पण सिनियर, 3 महिने आधी तर मधुभाऊ जेलमध्ये होते, मग ते हे खून कसं करणार? तेव्हा किल्लेदार बोलतो, तू हे सर्व पुरावे जे जमा केलेस ते कोर्टामध्ये सादर कर. त्याने मधुभाऊने खून नाही केलं हे सिद्ध तर होईलच, पण तेव्हा अर्जुन बोलतो, पण काय सिनियर? किल्लेदार बोलतो की पण अर्जुन, मला असं वाटतंय की ती दामिनी वेगळंच वळण देईल या केसला. ती असंही सांगू शकते की मधुभाऊ जेलमध्ये आतमध्ये बसून त्यांनी कोणाला तरी सुपारी देऊन हे काम करून घेतलेलं असेल. त्यामुळे ही शक्यता नाकारता येत नाही आणि त्यांच्याच आश्रममध्ये ही डेड बॉडी पुरलेली पाहायला मिळाली. अर्जुन, एक काम कर, तिथे काही CCTV footage मिळतात का ते बघ आणि केस सॉल्व्ह व्हायला काय तुला मदत होत असेल तर तशा पद्धतीने तू ट्राय कर. तेव्हा अर्जुन बोलतो, सिनियर, मी तेच केलंय, मी इथे येऊन फुटेजसुद्धा चेक केले आहेत. मधुभाऊ जेव्हा जेलमध्ये असताना इथे महिपत शिकरेचा एक माणूस चक्कर मारताना दिसत होता. काही फुटेजमध्ये महिपत शिकरेचा एक माणूस इथे चक्कर मारताना दिसत होता, पण काही दिवस झाले तो माणूस गायबच आहे. त्याला कसं शोधणार? किल्लेदार बोलतो, त्याचा ॲड्रेस मिळतोय काय बघ. अर्जुन, पण मला एक शंका येते. तेव्हा अर्जुन बोलतो, बोल ना सिनियर, काय वाटतंय नक्की? तेव्हा सिनियर बोलतो, म्हणजेच किल्लेदार बोलतो की अर्जुन, जो गायब झालेला माणूस आहे त्याचीच डेड बॉडी नसेल ना? जो गायब झालेला माणूस आहे त्याचीच डेड बॉडी आश्रमामध्ये सापडली नसेल ना? तेव्हा अर्जुन बोलतो, सिनियर, मलाही हाच डाऊट आहे, मलाही हीच शंका आहे की तो गायब झालेला माणूस त्याचा पत्ता अजूनसुद्धा लागलेला नाही, कदाचित तो माणूस हाच असू शकतोय. तेव्हा किल्लेदार बोलतो की मग अर्जुन, आता तू एक काम कर, पोलिसांमध्ये त्याची गायब झाल्याची नोंद झालेली असेल तेव्हा त्याच्या घरचा ॲड्रेस तुला त्यांच्याकडेच मिळेल आणि तिकडे जाऊन तुला काही पुरावे मिळतात का ते जरा बघ आणि जर माझी काही गरज लागली तर मला बिंदास फोन कर. तेव्हा अर्जुन बोलतो, thank you senior, तुझ्याशी बोलून मला खरंच खूप बरं वाटलं. मित्रांनो, आता ते महिपतचा गायब झालेल्या माणसाची त्याच्या बायकोने कंप्लेंट केलेली असते, त्यावरून आता ॲड्रेस घेऊन अर्जुन आणि पोलीस त्याच्या घरी जातात. तेव्हा कळतं की तो माणूस अजूनसुद्धा गायब आहे, अजून कुठेच त्याचं काहीच सापडलेलं नाही आहे. तेव्हा अर्जुन पोलिसांना बोलतो की तुम्ही या माणसाचा DNA test आपल्याला मिळालेल्या डेड बॉडीच्या DNA टेस्टबरोबर ती मॅच होतोय काय जरा चेक करा. तेव्हा आता मित्रांनो, हा तोच माणूस असतो ज्याला महिपतने सायली आणि प्रतिमाला संपवण्याची सुपारी दिलेली असते. मात्र त्याने हे काम न केल्यामुळे महिपतला राग येतो आणि महिपत त्या माणसाचा गेम वाजवतो, म्हणजेच त्याला मारून टाकतो आणि त्याचीच बॉडी तो आश्रमामध्ये पुरतो. आणि तीच बॉडी आता दामिनी तिच्या डोक्याने ही केस ओपन करून मधुभाऊंना अडकवण्याचा प्रयत्न करते, पण ते पण आता अर्जुनने मोडून काढलेलं असतं. ती केस देखील अर्जुनने आता मोडून काढलेली असते, कारण या गोष्टीची यांना काहीच खबर नसते की अर्जुनने कुठले पुरावे जमा केलेले असतात. तेव्हा त्या खबर देणाऱ्या महेंद्रला आता अर्जुन आणि चैतन्य चांगलीच भीती दाखवतात. तो महिपत तर जाणारच आहे, पण आता तुझं पण काही खरं नाही. तुझी अवस्था या डेड बॉडीसारखी करायला तो महिपत मागे पुढे बघणार नाही, त्यामुळे आता तयार राहा. तेव्हा तो घाबरून बोलतो, यात माझी काय चुकी, मी तर माझं या प्रकरणात काहीच हातभार नाही आहे, मला तर दामिनीने असं बोलून आता तो तिकडे शांत बसतो. तेव्हा अर्जुन बोलतो, काय दामिनीने काय सांगितलं तुला? तो बोलतो, कोण दामिनी, मला काहीच माहिती नाही, मला काहीच माहिती नाही याबद्दल, मी दामिनीला देखील ओळखत नाही आणि मला या केसबद्दल काहीच माहिती नाही, मला कशामध्येही अडकवू नका. आता तो पूर्ण गडबडलेला आणि घाबरलेला असतो. तेव्हा चैतन्य बोलतो, दामिनी तर त्याची वकील आहे, त्यामुळे ती तर सुटून जाईल, कारण ती त्याची केस लढते, पण तुझं काही खरं नाही, याच्यापुढे तुझ्या जीवाला धोका आहे असंच समजून जा. जर तू आम्हाला सपोर्ट केलंस, आमच्या प्रश्नाची उत्तरं दिलीस किंवा आमच्या साईडने उभा राहिलास तर तुझा जीव वाचू शकतोय, नाहीतर तुझं काही होणार याची जिम्मेदारी कोणीच नाही घेऊ शकत. तेव्हा तो एवढा घाबरतो की तो अर्जुन आणि चैतन्याला सगळं खरं सांगायला रेडी होतो. तो अर्जुनला बोलतो की मी तुमच्या सगळ्याच प्रश्नाची उत्तरं द्यायला रेडी आहे, पण मला काही होणार नाही याची दक्षता तुम्ही घ्या. तेव्हा अर्जुन आता त्याला फुल पोलीस प्रोटेक्शन देऊन आपल्या साईडने खेचून घेतो. आता त्या माणसाने महिपत आणि दामिनी विरोधात साक्ष द्यायची ठरवलेली असते, त्यामुळे आता मित्रांनो दामिनी आणि महिपतची वाट लागणार आहे. तर आता हा मुलगा कोर्टात दामिनी आणि महिपत विरोधात कबुली देताना दिसणार आहे आणि महिपतला त्याने केलेल्या गुन्ह्याबाबत त्याला अटक होते आणि कोर्टाकडून त्याला शिक्षा देखील होते, पण दामिनीची सनद देखील रद्द होताना पाहायला मिळणार आहे. आता मालिकेत यानंतर मालिकेमध्ये खूप मजा येणार आहे आणि लवकरच या मालिकेतील नवनवीन ट्विस्ट प्रेक्षकांसमोर येणार आहेत. मित्रांनो, मालिकेतील पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.